प्रमाण विपर्यय आणि विकल्प वृत्तीच्या फरकाला समजून घ्यावे लागेल. वस्तूचे यथार्थ वास्तविक ज्ञान म्हणजेच प्रमाण होय. शिंपल्याला शिंपला समजायचे ज्ञान, यथार्थ ज्ञान वस्तुरूपात प्रतिष्ठित होते. उदाहरणार्थ, शिंपल्यात शिंपल्याचे ज्ञान प्रतिष्ठित आहे, म्हणजे स्थिर आहे, अस्थिर व हटणारे नाही. चित्तात तशा तदाकार परिणामाला प्रमाणवृत्ती असे म्हणतात. वस्तूच्या मिथ्या ज्ञानाला विपर्यय म्हणतात. उदाहरणार्थ, शिंपला बघून चांदीचे ज्ञान होते, हे काही प्रतिष्ठित ज्ञान नाही, अस्थिर ज्ञान आहे. शिंपल्याचे खरे ज्ञान झाल्यावर चांदी आहे हा अर्थ बाधित होतो. चांदीचे झालेले मिथ्या ज्ञान दूर होते. चित्तात तशा तदाकार परिणामाला विपर्यय वृत्ती असे म्हणतात. या दोघांपासून विकल्प वेगळा आहे. विकल्प निर्विषय असतो. हे वस्तूचे यथार्थ ज्ञान नव्हे. सामान्य लोकांना ज्यात बाधा वाटते तो विपर्यय आणि निपुण पंडितांना ज्यात बाधा वाटते तो विकल्प होय. अहमवृत्ती ही सुद्धा एक प्रकारची विकल्प वृत्तीच आहे. जय जय रघु.